हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग ज्याचे सगळे वेटिंग करत होते तोच आहे. म्हणजे मला कालच्या ब्लॉगलाच कमेंट होत्या की फौजी कधी येणार आहेत, फौजी कधी येणार आहेत, तुझी तर सगळी तयारी झाली आहे पण ते अजून आले नाहीत. तर ते निघालेले, 2 दिवस झाले निघालेले, पण ते बाय ट्रॅव्हलिंग ट्रेनचं असल्यामुळे उशीर झाला आणि आज पोहोचणार आहेत पहाटे 4 वाजता आणि आत्ता 3:30 वाजलेत. आता मी आणि प्रद्युमन ह्यांना घ्यायला चाललो आहे स्टेशनवर. बाहेर भरपूर थंडी आहे आणि बघूयात. सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांची त्याच इच्छा होती. मला तर विश्वासच बसत नाही. दरवेळेस ते यायचं असलं की मला झोपच लागत नाही, पण ह्यावेळेस मलाच विश्वास बसत नव्हता की ते येणार आहे, कारण आता कुठंतरी स्वप्न खरं होतं आहे. तर चला जाऊयात, कारण जास्त लेट नको करायला, परत लेट झाला, थंडी आहे बाहेर, आधीच ते चिडचिड करते, त्याच्यामुळे जास्त न वेळ घालवता जाऊयात. तर फायनली मी चाललेली आहे. बाहेर खूप अंधार आहे, काय दिसत पण नाही आहे. आणि प्रद्युमन मागं आवरतोय. गाडीचे डॉक्युमेंट्स वगैरे घेतलेत, त्यानंतर त्याचं लायसन पण घेतले, कारण पहाटेचं टायमिंग आहे, पोलीस अडवू वगैरे शकतात. तर चला.
तर प्रद्युमन स्वेटर घालत आहे, कारण सकाळचं टायमिंग आहे आणि थंडी पण भरपूर आहे. म्हणजे मी सुद्धा घातलंच, कारण एवढी थंडी वाजत होती तरी एवढी जाणवत नव्हती ह्या टायमिंगला, पण येताना जाणवणारच, त्याच्यामुळं मग स्वेटर घातलं. आणि किती वाजता जरी गेलं तरी गाड्या दिसणार म्हणजे दिसणारच. तर हा एरिया आहे तो खडकीचा एरिया आहे, म्हणजे स्टेशनला जाताना खडकीवरूनच जायला लागतं. पण छान वाटतं सकाळचं, म्हणजे एवढ्या पहाटे मी कधी एवढी फिरली नाही बाहेर, पण छान वाटलं, कारण फ्रेश हवा, थोडीशी थंडी आणि त्यात फौजी पण येणार, त्यामुळे तो आनंद सगळे एकत्र झालतंच. पुणे स्टेशनवर पोहोचले, एवढी गर्दी होती, म्हणजे लोक थंडी असतानासुद्धा बाहेर झोपलेले, म्हणजे विशेष वाटलं मला. एवढी गर्दी होती ना की चालताना पण व्यवस्थित चालावं लागत होतं.
फायनली आम्ही स्टेशनवर पोहोचलेलो आहोत. ट्रेन एक 10 मिनिटात येऊन जाईल. बरोबर परफेक्ट टायमिंग झालेला आहे, अजिबात टायमिंग पुढं मागं झालेलं नाही.
काय?
तर फायनली फौजींची ट्रेन आली. आम्ही काही प्लॅटफॉर्म तिकीट काढलं नव्हतं, आम्ही बाहेरच थांबलो होतो, पण प्लॅटफॉर्म नंबर 1च्या तिथंच बाहेर होतं, त्यामुळे त्यांची ट्रेन आलेली आम्हाला लगेच समजली. त्यानंतर मला ह्यांचा कॉल आला आणि म्हटले की कुठं थांबले, मग आम्ही सांगितलं आणि नंतर म्हटले तू खरंच आली आहेस का? पण मी आलोच नाही. मला वाटलं हे चेष्टा करतात का काय, पण खरोखर आलते, कारण मला फोन करून म्हटलेले की घ्यायला वगैरे, कारण सकाळचं टायमिंग होतं. जर संध्याकाळचं असतं तर ते स्वतःच आले असते, पण सकाळचं टायमिंग होतं. आणि इथला सीन ना खूप मजेदार झाला. हे मला फिरवत होते, इकडे ये तिकडे ये, इकडे ये तिकडे ये, आणि हे प्रद्युमन मागून व्हिडिओ काढत होता आणि प्रद्युमनच्या मागं हे होते आणि मी पुढं चालत होती. मला माहीतच नव्हतं की हे असं मागं वगैरे आहेत. आणि जेव्हा पाहिलं तेव्हा खूप हसायला आलं, म्हणजे मलाच विश्वास बसला नाही. मला म्हणत होते इकडून ये तिकडून ये, माझ्यावर चिडचिड करत होते, पण स्वतःच माझ्या मागून येत आहेत आणि मला पूर्ण स्टेशन छान असं फिरवलं. आणि जो हा सीन आहे तो म्हणला थोडंसं क्रिएट करावं, जमतंय का क्रिएट करायला, सीन क्रिएट करायला. पण जी रिअलमध्ये घडलं ना त्यापेक्षा म्हणजे ते कम्पेअरच नाही होऊ शकत तो आनंद वगैरे, कारण हा क्रिएटेड सीन होता आणि तो म्हणजे जो सीन रिअलमध्ये झाला होता तोच होता. पण जो आनंद आहे ना तो शब्दात सांगणं खूप म्हणजे इम्पॉसिबल आहे. कारण त्याच मला कमेंट्स होत्या की कधी येणार आहेत, तू जाणार होती, कधी येणार आहेत, कधी येणार आहेत. पण मला ह्या गोष्टी लगेच शेअर करायच्या नव्हत्या आणि मला येताना कॅडबरी पण घेऊन आले. तर चला आता घरी जाऊयात. सकाळीचे 5, 5:15 झाले असतील आणि खूप अंधार पण होता बाहेर, त्यामुळे व्हिडिओ असा आलाय.
ओ हाय, ये देखो ये मेरा भाई.
मला तर विश्वासच बसत नव्हता की आलेत म्हणून. तर आल्यानंतर त्यांच्यासाठी नाश्ता बनवला, कारण 2 दिवसाचा प्रवास होता आणि मला माहिती आहे ते काही विकत घेऊन खात नाहीत, इतके चिंगूस आहेत ना बासच. माझे म्हणजे मला काय पाहिजे असेल ना मग घेणार, पण स्वतः जर एकटे असेल ट्रेनमध्ये ना तर 99% ह्या गोष्टी ते टाळणारच. तर मस्त तुपातला त्यांच्यासाठी शिरा बनवूयात आणि त्यानंतर मग नाश्ता केल्यानंतर थोडासा व्लॉग कंटिन्यू करेन, कारण मी पण थोडीशी लवकर उठली आहे, त्यामुळे मला पण कंटाळा आला. तर चला भाजून घेते रवा आधी. ज्या गोष्टीसाठी मी एवढे दिवस वाट पाहिली ते सुख आता पुढच्या पावलावर येऊन थांबलं आहे. खरंच विश्वास बसत नव्हता आणि खूप कमेंट पण येतात की आम्ही पण खूप वेट करतोय की कधी जायला भेटेल, कधी जायला भेटेल. तर खरंच वेट करणं खूप अवघड असतं, हे मी स्वतः अनुभवलं आहे. एवढं म्हणजे आमचे भांडण पण व्हायचे ह्याच्यावरून. तर बघा कसे आले, दाढी वगैरे वाढवून आलेत, म्हणजे <laughs> मग मी पहिल्यांदाच असं त्यांना बघितले. पण असो, त्यांच्यासाठी नाश्ता बनवूयात आणि त्यांची हेल्प थोडीशी हेल्प म्हणजे ते रवा वगैरे हे करताना पाणी उडत होतं, त्यामुळे ते पाणी टाकत होते आणि मी हलवत होते, जेणेकरून तसेच राहायला नको.
तर आता पॅकिंग करतो. नेक्स्ट व्लॉग बघा नक्की, कारण नेक्स्ट व्लॉग हा आमचा पॅकिंगचा असणार आहे. सगळे भांडे वगैरे इथले पॅक करणार, इथले सगळं सामान पॅक करणार.
धरा.
काय अग्रवाल नंतर खातो ना, नंतर खातो.
एवढ्या सकाळी सकाळी कोण मेकअप करत असेल?
का?
काल धुतलेले कपडे सगळे आणून टाकले, आता पॅकिंग करायची. किती वाजलेत माहिती का? 6:30. आणि 6:30 वाजता तुम्ही लावता फेअर अँड लवली. दाढी बिडी वाढून आलेत का हो?
सांग की तुझ्या भाषेत सांग रे हिला.
ते काय डॉन आहे बाई.
माझ्या भाषेत ते ऐकणार नाही. कमेंट येतील लगेच, दादा तुझ्यापेक्षा छान दिसतात.
येतील की.
मग काय दिसतातच तसं दादा छान, त्यात काय बात. तेल कुठे?
आता खाऊन घ्या पहिलं.
तेल ते जरा मग बसतोय ना.
तर यांचा चालला आहे नाश्ता आणि हा व्लॉग इथंच एंड करतो, कारण खूप झोप आली.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
सकाळी 3 वाजल्यापासून मी जागी. आता पॅकिंगचा नेक्स्ट व्लॉग येईल. हे पॅकिंग करणार आहेत.
Bye bye.
Bye bye.
लवकर घेऊन चला. कीप वॉचिंग तरी म्हणा, नेक्स्ट ब्लॉग कीप वॉचिंग.
Keep watching.
किती दुसऱ्यांचे नवरे सपोर्ट करतात.
मी काय काय आजूबाजूला सपोर्ट करतोय कुठं? हां.
Bye bye bye.
नाही, बाय.
लय बोलायला लागलाय, बाय.